Hello friend, welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. जेही माझे ऑलरेडी सबस्क्रायबर्स आहे आणि जे नवीन जुळू इच्छितात, त्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये मी टाकते आहे kakdiche thalipith किंवा पराठ्याची रेसिपी.
पण त्याआधी बघूयात जरा निहारिकाची मजा मस्ती. ही एक छोटीशी क्लिप जी आहे ती आहे होळीच्या टाईममधली आणि होळीला 4 दिवस टाईम होते. त्या टाईममध्ये निहारिकाचा हा अवतार सुरू झालेला होता. निहारिकाने मी पूजा केल्यानंतर मी निघून गेले किचनमध्ये आणि निहारिका इथे चेअर लावून चढली आणि सगळं आरती काढली, कृष्ण भगवान काढले आणि स्वतःला पण चंदनाने पूर्ण रंगवून घेतलेलं आहे आणि त्या कृष्ण भगवानला सुद्धा रंगवलेला आहे. सो बघू शकता, खुर्चीला पण हे करून टाकलं आहे, चेअरचे हाल हाल करून टाकले. सो अशा प्रकारे निहारिकाने 4 दिवसा आधीपासूनच होळी खेळायला सुरुवात केलेली होती. आणि बाप रे बाप, म्हणजे माझी ही लग्नापासून पहिली होळी आहे जी मी माझ्या घरात कोणीतरी खेळतंय असं बघितले आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात. नाही तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणीही खेळत नाही असो. सो त्यानंतर होळीला आईबाबा पण आले. आईने घरून चिवडा आणला होता. सो तो चिवडा निहारिका करते आहे टेस्ट आणि तुम्हीच बघा निहारिका काय बोलते.
Thank you म्हणते, thank you. Thank you बोल आईला. चिवडा आणला नाही ना? हा, चिवडा आणला नाही नी? Thank you बोल. Thank you, thank you आई. चिवडा आणलं ना तर thank you. बाळानी सगळे शेंगदाणे फिनिश केले ना? हा, आईच्या प्लेटमध्ये कशाला?
सो चिवडा खाऊन झाल्यावर निहारिका करते इथे डान्स, बट मधातच एक पार्सलवाला आला आणि पार्सल देऊन गेला आणि निहारिकाला कामी लावून गेला. निहारिकासाठी मी पॅन्टीज ऑर्डर केल्या होत्या आणि त्या आज आलेल्या होत्या. सो निहारिकाला मी दाखवल्या, बट निहारिकाने लगेच फोल्ड करून रॅकमध्ये टाकायचा प्रयत्न करत होती.
निहारिकाची पॅन्टी आहे? भरून ठेवते?
बिलकुलही मला हात लावू देत नव्हती. तिला कळलं होतं की या माझ्या आहे आणि मीच बघणार. सो अशा प्रकारे अरेंज करण्यामध्ये लागून गेली ती.
अशा भरत असते?
आणि इथे बघू शकता तुम्ही, निहारिकाच्या हाताला खूप सारं भाजलेलं आहे. ते असं की मी बाहेर फिरायला गेले होते, त्या टाईममध्ये तिचा हात सायलेन्सरला लागला गाडीमध्ये आणि थोडंसं भाजलं तिला. सो निहारिकाच्या ह्या हातून मी कसं तरी ती पॅन्टीज घेतल्या आणि नंतर पुन्हा निहारिका डान्स करायला लागली. सो इथं गाणं सुरू आहे, गुलाबी साडीवालं गाणं सुरू आहे आणि निहारिकाचं खूप फेवरेट गाणं आहे हे.
कोणी रागवलं तुला? सांग बरं पटकन.
का रडत होती? हे बघ, व्हिडिओ बघ, इथे बघ. कोणी रागवलं तुला? का रडत होती तू? हा, निहारिकाला आईने रागवलं का? रागवलं? निहारिका पॅन्टी घालत नव्हती ना? हम्म? आता दणकूच देणार तुला. तू जर पॅन्टी नाही घातलीस तर तुला दणकू देणार. आणि निहारिकाला रागू कसा येतो? कसा येतो रागू?
असा बिलकुल फिल्मी टाईप रागू येतो निहारिकाला, बघा.
वाव, निहारिका काकडी खाते.
सो मी घेतली आहे काकडी किसून आणि यामध्ये बघू शकता तुम्ही, यामध्ये मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि सगळे मसाले मिक्स टाकून मी याला चॉप करून घेतला आहे. सो आणि वाटीभर पीठ घेतलेलं आहे. सो दोघांपुरतेच बनवायचे आहे. सो बनवताना मी बाकी नक्की दाखवेल दुसरं आणि thalipith बनवताना सुद्धा नक्की दाखवेल. आणि नक्कीच माझ्या या सिक्रेट टिप्सनुसार बनवा, म्हणजेच या प्रकारे की यामध्ये जेव्हा आपण चॉपरमध्ये कांदा आणि टोमॅटो ग्राइंड चॉप करतो ना, तेव्हाच सगळे मसाले टाकून द्या, जेणेकरून त्याला खूप छान फ्लेवर येतो आणि ते जेव्हा पराठे बनतात तेव्हा खूप छान प्रकारे बनतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. सो नक्कीच ट्राय करा.
इथे सर्व मसाले टाकून जे मी कांदा, टोमॅटो आणि कोशिंबीर मॅश करून घेतलेले आहे, चॉप करून घेतलेले आहे, ते आता मी या पॅनमध्ये टाकून त्यामध्ये कणिक आणि थोडंसं बेसन टाकलेलं आहे. मी बेसन टाकायला विसरले होते मी फर्स्ट पराठा बनवला तेव्हा. सो नंतर मी बेसन ॲड केलं. सो तुम्ही असं विसरून जाऊ नका. सो नक्कीच बेसन ॲड जरूर करा. आणि एवढ्या थिक प्रमाणात मी बनवलेलं आहे, मला ॲक्च्युली लाटून नाही बनवता येत. सो असे पण खूप छान लागतात आणि नक्कीच खूप भारी लागतात. सो नक्कीच बनवून बघा. सो मी इथे पॅन ठेवलेला आहे नॉनस्टिकचा आणि बनवते. बट पहिला माझा पराठा हा बिघडला, कारण त्याचं कारण पण मी सांगितलं आहे तुम्हाला की मी त्यामध्ये बेसन नाही टाकलं, त्यामुळे तो निघायला खूप प्रॉब्लेम देतो तव्यावरनं. सो म्हणून तुम्ही असं काहीही विसरू नका आणि नक्कीच बेसन थोडंसं टाका, 1 ते 2 चम्मच जे असतात पोहे खायचे चमच्यानी, सो त्या चमच्यानी असे टाका. आणि मी हातानेच फैलवून घेणार, कारण दुसऱ्या कशानेही मला व्यवस्थित फैलवता येत नाही. सो अपना हात जो है वो बहुत काम की चीज़ है.
तर मी असं थापून घेतलं. खरंच खूप भारी लागतं. जे कणकेचा गोळा करून लाटून बनवण्यापेक्षा हे खूप छान लागतं. आणि ते बघा, मला पलटवता येत नव्हता कारण त्यामध्ये कणिक होती फक्त आणि बेसन नव्हतं, त्यामुळे या प्रकारे तो तुटलेला आहे. सो नक्कीच I hope की तुम्हाला कळलं असेल बेसनाची किती गरज आहे पराठ्याला. आणि नेक्स्ट पराठ्यामध्ये मी बेसन ॲड केलेला आहे. सो तो बघा की किती छान प्रकारे निघालेला आहे. सो अशी गलती तुम्ही करू नका. आणि मी दुसरा पण पराठा टाकून घेतलेला आहे. खायला खूप छान लागतं दह्यासोबत किंवा जी शेंगदाण्याची चटणी असतं ना, जी आपण लसूण टाकून बनवलेली असते, सो त्यावाल्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खूप भारी लागतं. आणि दह्याबरोबर, मला दह्याबरोबर आवडतं. मी कुठलाही पराठा असेल तरी दह्याबरोबरच खाते. सो नक्कीच बनवून बघा, ट्राय करून बघा. आणि यामध्ये शक्यतोवर जे सोप असते आपली सोप आणि काय म्हणतो आपण जिरं आणि ओवा या तीन वस्तूंना भाजायचं, थोडीशी त्याची मिक्सरमधून कूट तयार करायचा आणि तो पण चम्मच भर टाकायचा यामध्ये, जेणेकरून इतका छान फ्लेवर येतो या पराठ्याला की एकदा खाल्लेला पराठा हा तुम्ही नक्कीच पुन्हा मागालच. सो नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा आणि तुम्हीही खा आणि तुमच्या परिवारालाही नक्कीच बनवून खाऊ घाला. सो तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा मला कॉमेंट बॉक्समध्ये. आणि मी इथे काकडीचे पराठे जे भाजत असताना निहारिकाची मात्र वेगळीच मजा मस्ती सुरू आहे किचनमध्ये. निहारिकाला काकडी खायला खूप आवडते. सो निहारिका पण काकडी खायचा भरपूर आनंद घेत आहे मम्मा कामात असल्यामुळे.
काकडी आणि अगरबत्तीची जी काडी असते ना ती, ते निहारिकाच्या दोन गोष्टी खूप फेवरेट आहे. कणकीचा गोळा घेणार निहारिका आणि त्या काडीला लावणार, त्याचा लॉलीपॉप बनवणार आणि खेळणार. आणि काकडी तर बघा कशा प्रकारे खाते ती. काटा चम्मच तिला बिलकुलही नको असतो, तिला फक्त ती अगरबत्तीची काडी हवी असते, त्यानंच ती सगळं काही करते.
पिल्लू हाय कर स्कायला, बघू स्कायला बघू. स्काय काय करतोय स्काय?
तर मग आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि डेली ब्लॉग बघायला विसरू नका. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. बाय.